एक नवीन घटना अशी आहे की एका बाईला झाडाला बांधून त्या लेडीजला, त्या बाईला एवढी बेदम मारहाण केली, त्या महिलेला एवढी बेदम मारहाण केली की तिला समजतच नाही की असं का होतंय आणि का झालं. प्रकरण काय आहे सविस्तरपणे आपण या व्हिडिओतून सांगणार आहोत. तुम्ही नवीन असेल तर अशाच नवीन नवीन घटना, क्राईम घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कर्नाटकातील एक उडुपी शहर आणि त्या उडुपी शहरामध्ये एक मालपे म्हणून एक समुद्र किनारा. समुद्र किनाऱ्यामध्ये जे मासेमारी करणारे लोक असतात, तुम्हाला माहिती आहे मासेमारी लोकांच्या ज्या व्यथा आहेत, महिना महिना पाण्यात थांबावं लागते, लय खूप हालापष्टा करावं लागते त्यांना. मच्छीमारीचे व्यवसाय त्यांना म्हणजे घरीसुद्धा ते येत नाहीत, खूप त्यांचे हाल असतात. तर मग त्याच्यामुळं त्यांना कधी कधी चिडचिड होते, कधी कधी त्यांना राग उद्भवतो, राग तयार होतो. अशा नवीन नवीन घटना होत असतात आणि कधी कधी त्यांच्या हाती मच्छी लागत नाही आहे, कधी कधी त्यांना जीवांशी पण खेळावं लागतं. हा मच्छीमारीच्या लोकांचा म्हणजे एक झालेला गुण आहे. काय होतं, कधी कधी अशा लोकांच्या हाती मच्छ्या येतच नाही आहेत, पाहिजे असेल तशा मच्छी न आल्यामुळं, जी काही माश्या न आल्यामुळे त्यांची निराशा होऊन जाते. आता याच ठिकाणी अशी एक घटना घडली. मालुपे समुद्र किनाऱ्यावर काही लोक मासेमारी करत होते. त्यातील त्या लोकांची जी मासे, तिथे काही लोकांची गर्दी झाली. समुद्रकिनाऱ्यालगत लोकांची पाहण्यासाठी गर्दी झाली होती आणि गर्दी झाल्यामुळं आता वास्तविक पाहता तिथे जे समुद्रकिनाऱ्याच्या लगत आहे या ठिकाणी काही लोक जात नाहीत आणि जातात कधी कधी. तर तिथे हे लोक गेल्याच्या नंतर तिथेच त्या लोकांचा माशांचा म्हणजे एक ढिगारा रचलेला असतो, टोपली डाली वगैरे तिथे ठेवलेले असतात. जसे समुद्रातून नावेद्वारे ते मासेमारी करतात तर तिथे ते मासे आणून टाकतात. परंतु तिथे लोकांची गर्दी झाली आणि त्या गर्दीमध्ये काही लोकांनी त्या लोकांच्या माश्या चोरल्या, विकल्या, चोरल्या. तर चोरल्याच्या नंतर की या लोकांच्या माश्या गायब झाल्या, तिथून गायब झाल्या म्हणजे चोरून नेल्या. नंतर त्यांच्या हाती एक महिला लागली. आता एक महिला मच्छीमारी करत होती, तर या महिलेला लोकांनी पकडले आणि या महिलेला सांगितलं, तू मासे काच बरं चोरली? तर या महिलेनं सांगितलं की माझ्याकडं काहीच मासे नाहीत, मी चोरी केलेली नाही. परंतु या लोकांची मानसिकता माशा चोरीला गेल्यामुळं बिघडली, खूप खंत झाली यांना. आणि या महिलेला जसं या लोकांनी मारहाण चालू केली, बेदम मारलं, मग या महिलेला या लोकांनी या मासेमारीकडे लोकांच्या हे जे दोरी असतात, या दोऱ्यांनी या महिलेला एका झाडाला बांधलं. झाडाला बांधल्याच्या नंतर मग जेच लोकांनी या महिलेला मारहाण सुरू केली, बेकदर मारलं. तू माशी चोरल्यात म्हणून या महिलेला भयंकर मारहाण, बेदम मारलं. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे. अशा पद्धतीची घटना झालेली आहे. तर तुम्हाला या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये जरूर सांगा. असेच नवीन प्रकरणं, नवीन घटना तुम्हाला या चॅनलवर ऐकायचे असतील किंवा बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या स्वखुशीनं करा. जर मन नाराजी वगैरे असेल, तुम्हाला काही चिंता असेल, सबस्क्राईब तर बिलकुल करू नका. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. धन्यवाद.